नमस्कार मित्रांनो, मी स्वागत करतो तुमचं आपला ब्रँड न्यू यूट्यूब चॅनलवरती. तर मग कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळे चांगले असताल. तर आज आपण निघलो आहोत एका छोट्याशा यात्रेमध्ये, जी की पुण्यापासून तब्बल 50 ते 60 किलोमीटरच्या अंतरावर आहे. यात्रा म्हणजे श्रीनाथ म्हसोबा यांची यात्रा. वीर वीर डॅम तुम्ही नाव ऐकलं असेल, तिथे आहे ती. आणि खूप सुंदर असं तिथं देवाचं मंदिर आहे श्रीनाथ म्हसोबाचं. आणि आसपासचा परिसर पण आहे ठीकठाक, म्हणजे गाव आहे, ते गाव असल्यामुळं जसं की गावामधलं वातावरण असतं जशा गोष्टी आहेत तिथे. पण यात्रा खूपच सुंदर असते तिथं आणि प्रॉपर गावाकडचा प्रॉपर फील येतो. आणि मुख्य गोष्ट म्हणजे असं की तिथं माझ्या मित्राचं घर आहे आणि त्यांना मला स्पेशल इन्व्हाइट केलं होतं यात्रेसाठीच त्या. आणि तिथे देवांना नॉनव्हेज वगैरे पण हे असतं, तिथला एक प्रसादाच्या रूपमध्ये हे केलं जातं देवाला. प्रत्येकाच्या गावामध्ये घरी वेगवेगळ्या पद्धतीनं ते देवाला उपहार देतात त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने, ज्याचं त्याचं मानणं असतं समजा. तर त्यांना मला इन्व्हाइट केलं होतं, आम्ही गेलो, मस्त टाईमपास करत करत गेलो. आम्ही पुण्यावरून निघालो. पुण्यावरून निघल्या निघल्या थोडं डोकं दुखत होतं सायंकाळच्या वेळेला. मग खेरशिवापूरजवळ जाऊन चहा घेतला. चहा वगैरे घेऊन मग आम्ही सतत निघत राहिलो. रस्ता वगैरे सगळं व्यवस्थित आहे, चांगला आहे एकदम, काही बघायचं काही काम नाही आहे. आणि जाता जाता आम्ही असंच शेत वगैरे पाहत पाहत गेलो. आणि हे छोट्या छोट्या गोष्टी ज्या लहानपणी माणसाला एक्साईट करायच्या खूप, त्या पाहून पण कधी कधी खूप चांगलं वाटतं, थोडी मजा येते. आणि या टर्नला तुम्ही बघू शकता, इथून जाताना आम्हाला समोर वीर डॅमचं धरण दिसतंय पूर्ण, ज्याचं की पाणी पूर्ण साठा आहे पाण्याचा साचलेला पूर्ण. आणि उजवीकडे बघितलं तर लगेच सनसेट दिसला आम्हाला. सनसेट एकदम सुंदर होता. तिथं थांबून बघण्याची खूप इच्छा झाली होती, पण तेवढा वेळ नव्हता, कारण की हे बघा सनसेट किती सुंदर आहे. कारण की आम्हाला कमी वेळेमध्ये जाऊन परत यायचं पण होतं पुण्याला. रात्रीच्या वेळेला थोडं मुंबई बँगलोर हायवे तुम्हाला माहीतच असेल कसं आहे, थोडं रिस्की काम असतं इथं, गाड्या एकदम स्पीडमध्ये असतात. तर हे बघा मंदिर असं आहे श्रीनाथ म्हसोबाचं, खूप सुंदर मंदिर आहे. तुम्ही पण कधीतरी जाऊन व्हिजिट करा. ऑफ सीझन जर जाताल तर उलट चांगलं राहील, कारण की तुमचं दर्शन चांगल्या पद्धतीने होईल. देवाला गुलाल उधळला जातो. गुलाल का कुंकू आहे काय एक्झॅक्ट माहीत नाही ते मला, कारण की माणूस ते पाहून कन्फ्यूज होतो, गुलाल आहे का कुंकू आहे ते समजत नाही. खूप सुंदर असं मंदिर आहे, बघा एकदा तुम्ही. सुंदर असं महादेवाचं पिंडीचं हे केलं होतं त्यांनी वर. आणि इथं लाईनला उभं होतो आम्ही दर्शन घेण्यासाठी. इथे एक मजा आली, थोडं समोर गेल्याच्यानंतर तुम्हाला दिसेल बघा. काकांनी मला पाहून माझ्या हातात कॅमेरा पाहून त्यांनी डायरेक्ट मला लाल करून टाकलं सगळं. दिसेल समोर, थांबा एक मिनिट. परिसर खूप सुंदर आहे, पण एकदम असं तिथे गेल्याच्यानंतर माइंड फ्रेश होतो माणसाचं. खूप छान मंदिर आहे बघा. एक काका हे बघा <laughs> त्यांनी माझा आवाज ऐकला आणि त्यांनी लगेच माझ्याकडे टाकून दिलं ते गुलाल. ते सगळे मला बघून हसत होते खरं तर.
आणि नंतर आम्ही तिथे शेजारीच मंदिराच्या पाळणे वगैरे असतात ते होतं सगळं लागलेलं यात्रेमध्ये जे असतात ते, तिथं पण आम्ही त्याची <clears throat> सवारी केली. एकदम सही वाटलं, खूप चांगलं वाटलं, मजा आली एकदम. मोठा जो झुला असतो त्यात आम्ही बसलो. त्यानंतर ब्रेक डान्समध्ये आम्ही बसलो. आणखीन एका जागी बसायचं होतं आम्हाला, पण तिथं ते काहीतरी त्याच्यामध्ये टेक्निकल प्रॉब्लेम आला होता म्हणून नव्हतं बसलो आम्ही त्यामध्ये. पण एकदम मजा आली. सवारीचा नादाचा चांगला बघा, मग असे दुकान वगैरे लागले होते मंदिराच्या साईडला समोर. इथे एक मला कॅब घ्यायची इच्छा झाली होती, हेड कॅब. उन्हाळ्याचे दिवस चालू झाले त्यामुळे. पण रेट पण विचित्र सांगितला त्या माणसाने, एक्सपेन्सिव्ह, आणि कॅब पण तेवढी काही विशेष नव्हती. मग म्हणे नको म्हणलं, जाऊ दे म्हणलं. नंतर मी पुण्यामध्ये आल्याच्यानंतर हां, नंतर पुण्यामध्ये आल्याच्यानंतर मी <clears throat> jack and जोन्सची घेतली कॅब. हे बघा किती सुंदर आहे. बघा आम्ही या साईडमध्ये बसलो, म्हणजे डाव्या साईडच्या मला असं वाटते याच्यामध्ये बसलो होतो आम्ही झुल्यामध्ये डाव्या साईडच्या. नंतर इथं एक ब्रेक डान्स आहे, हा नाही त्याच्या मागच्या साईडचा, त्याच्यामध्ये बसलो. तिकीट खूप वाढले तर, पण पहिले जेव्हा बसायचो आपण तेव्हा हार्डली 30 रुपयात आपलं काम व्हायचं. आता तब्बल 100 रुपये गेले त्यांनी एका माणसासाठी. सुंदर असं आहे बघा, पण बघण्यासारखं आहे. माझी इच्छा आहे तुम्ही जर पुण्यामध्ये राहत असाल तर तुम्ही एकदा अवश्य जाऊन तिथे भेट द्यायची. एक तरी वर्षी जा, दर्शन घ्या देवाचं आणि भेट पण द्या तिथे. खूप सुंदर आहे, मजा आली मला, खूप मजा आली. आणि काय आम्ही त्याच्यात बसलो आणि आम्ही नंतर लगेच ताबडतोब निघलो मग न वेळ वाया घालता. नंतर आम्ही घरी आल्याच्यानंतर जेवण केलं. परत रस्त्यामध्ये कुठंच थांबलो नाही आम्ही, कुठं स्टॉप नाही घेतला. आता बघा आम्ही झुल्यात बसलेलो तर व्हिडिओ दिसेल तुम्हाला. हे बघा इथे तुम्हाला एक मजा सांगतो मी. माझी एकदम जाम फाटली होती. मला अजिबात माहीत अंदाज नव्हता की एवढी मला हे होईल, त्रास होईल म्हणून मला. पण मी माझा स्वतःचा मोरल डाऊन करण्यासाठी मी हे करत होतो. ॲक्च्युली झालाच होता, पण मी स्वतःला हे करण्यासाठी, डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी ओरडत होतो, समजा काही ना काहीतरी ॲक्टिव्हिटी करत होतो, कारण की मला खूप भीती वाटत होती. आणि तब्बल माझे दोन्ही हात त्याला टाईट बांधलेले होते, एकदम धरून बसलो होतो,
एकच नंबर, आता मजा आली. ते ना आधी लय फास्ट झाल्या.
कारण की कधी बसलोच नाही एकदम 5-7 वर्षानंतर कधी आपण जेव्हा असं एकदम बसतो तर समजत नाही माणसाला काय करावे. हां, इथून वरून खूप सुंदर दिसत होतो, पण खालच्या साईडला पूर्ण ते भरलेला सगळा यात्रा आणि मंदिर पण. इथं पण मजा आली खूप. हृदयाचे ठोके एकदम अचानक वाढले होते इथे. मी आणि माझी फ्रेंडसोबत आहे, ती पण एकदम, तिचा तर विषयच नाही, कारण बाकी समोरचे आहेत ग्रुपमधले बघा आहे इथं सिंगल सिंगल बसले ते येडे, आणि इकडे दोघी जणी बसल्यात परत. <laughs> मजा आली खूप. त्यांची तर खूप वाट लागली होती आणि आम्ही मग लगेच पुण्याला निघालो. तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला याच्या पुढचे पण ब्लॉग बघण्यासाठी. Thank you, thank you so much.